काय भावा भावा बहीण, आता बघा आका नटवते आयला. तर आंघोळी घातली कोणी, तर आंघोळी घातली आईला.
गरम गरम पाण्यानं आंघोळ घातली, कडक पाण्यानं. पिंकीला तापवलं होतं पाणी. ते आज लईच भाऊ बहिणीनं बेकार अवस्था आहे, पण असू दे, त्याला सामोरे आपण जाणार. फक्त आहे तो हिंमत हरू नको हो. डोक्याला तेल लावलं, आंघोळ घातली जरा चांगली. पिंकी ही गेली होती पोराला घेऊन दवाखान्यात. सर्दीने जाम झाली मी पण.
नाही काय ना भावा बहिणींनो, डोकं डोकं ते त्याला डॉक्टर पावडर लावायचं.
हा, मोकळं वाटतंय काय? गरम पाण्याने आंघोळ केलं. काय टेन्शन घेऊ नको पायाचं तर अजिबात घेऊ नकोच. देवावर सोड सगळं, देवावर आणि नशिबावर. काय म्हणायचं तुला? बसत नाही ना? काय ते नवीन टावेल आणलाय मी येताना तिला मोठा लट. त्यातलं तुम्हाला सांगते, पाणी काय पुसाय नाही आलं.
कोण टावेल आणला बाबा भावा बहिणींनो, त्यातनं निघालच पाणी.
तिच्यासाठी आणलाय मी टावेल. त्याला वापरला बी नव्हता हो का. लय मोठा टावेल आहे, लय म्हणजे लय मोठा. गावात नवीनच घेतलं होतं ही मी, पण तुम्हाला सांगते साडीचा लय प्रॉब्लेम. हिला काय साडी नेसायला येत नाही, म्हणजे ती तिला सावरा नाही तर ती साडी गावाला सावरणार आहे. त्यामुळं येताना फिटिंग करून आणलं होतं मी. आईला असत नाही ना?
नाही, काय कळाना, बधीर आहे सगळं.
तुझं लबर बँड टावे ह्यात टाकलं होतं मी हिचा लबर.
कुठं?
डोक्यात आंघोळ घालताना.
चाप लाव की चाप.
चाप तिला टोचल रे.
नकोच आपलं बघूया.
डबा तिकडे ठेव. डबा तिकडे, डबा तिकडे ठेव. डबा डबा, अय डबा, अय डबा, डबा होता तिकडे ठेव डबा. निघा. राज चाललंय तिकडं आवरायचं, ते आवारतो हे करतोय गेट आपल्या घराला.
डबा होता तिथे.
आता जशी आई बांधते तसं तर काय मला जमणार नाही बरं का भावा बहिणीनो, पण प्रयत्न एक आपला.
कशी आवाज.
आलं का आवा? हा मैना, मैना इकडे ये ग. त्याला ठेव पावडर दे ग मैना. तो ती माझी बॅग घे इकडे. मैना लागते आपले छोटं छोटं काम कर. लय आपाट सर्दी झाली मला, गोळी आणली मी.
मला पण नाही भाऊ पण अशाच पावडर बघा लावायची. ते फटके घे रुमाल घ्यायची.
मग आई असे लावायची म्हणत ते आईची जण ठेवायची, कारण की आईनं आपल्याला लहानाचं मोठं असं सांभाळून केलेलं आहे. आणि आज जर त्याच्याबरोबर जर वेळ आलेला असं तर अंग काढून घेणं हे कितपर्यंत योग्य आहे मला सांगा बरं.
रुमाल टाकायची पावडर, पावडर रुमाल, रुमाला पण टाकायची पावडर भाऊ बनवणं असं लावायची बघा.
लाडाला आलं. ठेव काही मध्ये मध्ये नको.
ओके, आता कशी दिसतंय? दुखण्यावर बी लक्ष नाही, काय नाही, एकदम फ्रेश. जवळ आणून दाखव बघ. नाही ना फ्रेश मम्मी माझी.
हम्म.
आम्ही दोघी माया लेकी एकसारख्या दिसतो, पण माझ्यासारख्या माझ्यापेक्षा गुर यायला काही.
हम्म.
हा <laughs> हा, माझ्यापेक्षा गोरी आहे, माझ्यापेक्षा गोरी माझी आहे. दोघे दिसतो का शम?
मग काय.
चला ओके, हो काय तेरा तर
आता भावा बहिण समजा चालले बघा आबराबरी.
ते पिशवीत आहे बघ जंपर. पिशवीत जंपर आहे.
आता समजा आबराबरी चालली, आता तिकडून तिकडं काम चालू आहे गेटचं. दोघे गेटचं ते शेवट ते बाबू गाड्या का आत नाही तर बरं कसं जाणार घरात. लय लावावं लागते रे जाळीमध्ये लॉक फक्त
घालायचं
कोणता
करा भाऊ बहिण गाड्या. तर भाऊ समजा झालं बरं का, निघायचं आता. चालले आता आबराबरी.
राजान मी असं देवावर वाटते. होय राजा.
मोबाईल तुडवल एखादं थोडं.
अगं तेवढा मग त्याचं ते उचल का मोबाईल.
आत्याची ही कुठे आहे त्यात?
त्या पातेल्यात टाकून ते त्या पातेल्यात कपडे.
बॅग आहे का तुमच्याकडे? बॅग आहे का बॅग? तुझ्याची बॅग घेतली कुठली? चॉकलेट आहे का सामान? जागा आहे का? काय घ्यायचं? आईचं सामान
त्या पातेल्यात कपडे टाकले
पोरांचं पोरांचं भरले कोणी घेतंय?
गाडी येते भावा बहिणीनं मग आता मोठी गाडी येते, कधी यायची काय माहिती.
ते तिकडं पोराने दररोज नाही तर घेऊन जाते. सगळ्या बिछाण्याच्या टाका आता घरात.
गावाला
हम्म?
धुतलं नाही का धुवायचं आहे?
धुतलाय त्या पोरीने घातला.
कसला गोळा येतो आहे?
ते पातळ गोळ्या नाही तर रक्त पातळ आहे.
काय
ते बाटल्या सोडायच्या.
त्याला असेल त्याला.
हम्म.
जर्किंग घालायचं ना तुला.
परत घालेल.
आत्याचा पाय नीट धुवून मागायला पाय पटपट पाहिजे स्वामी आहे तिथे आपल्या पाठी एवढे नाराज नाही तर करायचं धराव समध्या आणि निघताना स्वामीचा भंडारा लावा.
ते योगिता, तेलाच्या बाटल्या त्या कपाटाच्या खिशात टाक. माझं कपाट आहे ना कपडे त्याच्या खिशात.
काय म्हणते?
तेलाच्या बाटल्या त्या खिशात टाक कपाटाच्या. हा.
तिकडं नको आहे काय त्याला बाटल्या होय ग?
हा?
तिकडं नको घ्यायला.
कशाला?
लबाई बॅट आहे का?
चार पैसे डबल भेटते.
ते पैसे आव्याकडे दे.
कुठलं?
त्याच्यातलं.
हो योगिता, ही मी बॅग घेतली काय सांगायची?
सकाळचं कुठं येतं? चप्पल आहेत ना?
त्या पाकिटातच आहे.
तर बाबा बनवून चालले आता तयारी आवरायची, आवरायचं करते ती या.
मग येऊ का तिकडे? टावेल पण घेते एक तिला. घे.
नाही कुठं तर आवरते तिचं.
आवरते मी आईचं सामान सगळं भरलं तर.
हं?
तू कोणते तू तुझ्याकडे अशी पिशवी आहे.
पण इथलं तिथलं ट्रीटमेंट, तिकडचं इकडचं ट्रीटमेंट सगळं घेतलंय ना.
आईला माहिती असतं किती.
ते आताच आहे सगळं.
त्या कविशकर बाईचं.
ते बघ किती आताच आहे सगळं.
त्याला समजा आहे ना फायला बिला.
ती मोठी पिशवी पाहिजे म्हणजे एकात बसेल सगळं.
नाही बाई, बसत नाही वय.
नाही, ती योगिताने त्या कुठं टाकली काढून पुन्हा.
ती बाटली तर.
ही अक्षर आहे हा? फाईल.
ती बाटली.
ही बाटली पण न्यायची का?
आता तर म्हणते पण तिथे बाटली नको दाखवा काय लागतील की होय.
हम्म?
तिथं बाटला दाखवायला काय लागतील ग?
त्यात बसते का?
बस.
बाबा पण चालले आवरा आता गाडी पण येत माझं बी आवरतो मी चला.
तेलाच्या बाटल्या आहेत का नाही घेते आपण तुला तिथं मालिश करायला.